अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वझरे तळेखोल तिट्यावर मालवाहतूक करणाऱ्या वाहनाला अपघात, आठवड्यात 6 अपघात. वाढलेल्या झाडीकडे दोडामार्ग बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. सार्वजनिक बांधकाम विभाग दोडामार्ग यांच्या दुर्लक्षपणामुळे दोडामार्ग तालुक्यातील वाहनधारक नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. दोडामार्ग ते आई मार्गावर वझरे तळेखोल तिट्यावर वळणावर मोठ्या प्रमाणात झाडी वाढून रस्त्यावर आली आहे. यामुळे आई येथून दोडामार्गाकडे येणाऱ्या वाहनधारकांना पुढील रस्ता दिसत नाही. त्यामुळे वाहन सरळ ताबा सुटून वझरे तळेखोल तिट्यावर पलटी होऊन अपघात होत आहेत. मंगळवारी रात्री उशिरा गोवा येथून कोल्हापूर दिशेला जाणारा मालवाहतूक करणारे वाहन रस्ता कडेला अपघातग्रस्त झाले. बांधकाम विभाग यांच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला. आठवड्यात 6 वाहने झाली. आता तरी वळणावर वाढलेली झाडी तोडावी अशी मागणी केली जात आहे. दोडामार्ग ते आई मार्गावर मोठ्या प्रमाणात गोवा, कर्नाटक येथून ये जा करणारी वाहने दिवसरात्र ये जा करतात. वझरे तळेखोल तिट्यावर एक धोकादायक चढ उतार वळण आहे. या ठिकाणी या अगोदर देखील अपघात झाले आहेत. एक सामाजिक कार्यकर्ते यांचा बळी देखील गेला. तेव्हा येथे वळण काढा, रुंदीकरण करा अशी मागणी केली होती. पण नेहमीच चालढकल करणाऱ्या दोडामार्ग बांधकाम विभागाकडून काही उपाययोजना केल्या नाही. वझरे तळेखोल तिट्यावर आई मार्गावर वळणावर मोठ्या प्रमाणात झाडे वाढून रस्त्यावर आले आहे. या झाडीमुळे दोडामार्गाकडे जाणारा रस्ता अनोळखी वाहनधारकांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे वाहन सरळ वझरे तळेखोल गावात गेलेल्या रस्त्या दिशेने फिरून अपघात होतात. याच दरम्यान जर समोरून कोणी आलं तर मेजर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण खुर्चीवर बसून पगार घेणाऱ्या दोडामार्ग बांधकाम विभाग अधिकारी यांना काही पडलेलं नाही. कुणाचा बळी गेल्यावर झाडी तोडणार का असा सवालही उपस्थित केला जात आहे. साटेली भेडशी बाजारपेठेत भुरट्या चोरांचा सुळसुळाट. टेलर दुकान 2 टपऱ्या फोडल्या, चिल्लर लंपास केली. टेबल ड्रॉ न उघडल्याने 40,000 वाचले, पोलिसांकडून पाहणी. नेहमीच गजबजलेल्या साटेली भेडशी बाजारपेठेत मंगळवारी रात्री उशिरा भुरट्या चोरांनी धुमाकूळ घालून एक पानटपरी, वडापाव टपरी, एक टेलर दुकान फोडलं. टपरीमधील किरकोळ चिल्लर लंपास केली. टेलरच्या दुकानात एका टेबल कप्प्यात 40,000 रुपये बँकमध्ये भरण्यासाठी ठेवले होते. कप्पा उघडला नाही, त्यामुळे ते वाचले. चोरट्यांनी दुचाकी चावी दुकानात सोडून गेले. घटनेची माहिती मिळताच दोडामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक गवस यांनी पाहणी केली. बँक ऑफ इंडिया तसेच दुकानात बसवलेल्या CCTV कॅमेरामधून भुरट्या चोरांचा तपास लागण्याची शक्यता आहे. हे भुरटे स्थानिक असण्याची शक्यता आहे. साटेली भेडशी बाजारपेठेत मंगळवारी मध्यरात्री वरचा बाजार येथील गंगाराम देसाई यांच्या टेलर दुकानामध्ये कडी उचकटून प्रवेश केला, पण काही चोरून नेलं नाही. एका टेबलच्या कप्प्यात 40,000 रुपये होते, पण तो कप्पा उघडला नाही, त्यामुळे ती रक्कम वाचली. चोरटा टेबलावर दुचाकी चावी सोडून गेला.
भाजपा कामगार मोर्चा राज्य उपाध्यक्ष नारायण सावंत यांच्याकडे कामगार मोर्चाच्या कोकण विभाग प्रभारी पदाच्या अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. मुंबईतील कामगार मोर्चाच्या बैठकीत त्यांना अध्यक्ष विजय हरगुडे यांनी नियुक्तीपत्र प्रदान केलं. गेली 3 वर्षांहून अधिक काळ श्री सावंत हे भारतीय जनता पार्टीच्या कामगार मोर्चाच्या राज्य उपाध्यक्ष पदावर कार्यरत आहेत. त्यांनी कामगारांच्यासाठी विविध योजनांचा लाभ कामगारांना मिळावा यासाठी जिल्ह्यात विविध कार्यक्रम राबवले. विशेषतः बांधकाम कामगारांची नोंदणी करणे, त्यांना उपायांचा लाभ देणे यासाठी तालुकानिहाय अभियानाचं आयोजन केलं. शिवाय प्रधानमंत्री जनकल्याणकारी योजना अभियानाचं जिल्हाध्यक्ष पदाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सुमारे 8,000हून अधिक लाभार्थ्यांचा लाभ मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न केला व तो लाभही मिळवून दिला. अलीकडे भाजपा सदस्या नोंदणी अभियानातही त्यांनी लक्षवेधी कामगिरी केली. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेऊन आता कामगार मोर्चाच्या कोकण प्रभारी पदाची अतिरिक्त जबाबदारी त्यांना देण्यात आली. मोर्चाचे राज्य अध्यक्ष विजयजी हरगुडे, सरचिटणीस हनुमान लांडगे, चित्रपट आघाडी अध्यक्ष समीर दीक्षित यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्रही त्यांना देण्यात आलं. वझरे तळेखोल तिट्यावर मालवाहतूक करणाऱ्या वाहनाला अपघात, आठवड्यात 6 अपघात. वाढलेल्या झाडीकडे दोडामार्ग बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. सार्वजनिक बांधकाम विभाग दोडामार्ग यांच्या दुर्लक्षपणामुळे दोडामार्ग तालुक्यातील वाहनधारक नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. दोडामार्ग ते आई मार्गावर वझरे तळेखोल तिट्यावर वळणावर मोठ्या प्रमाणात झाडी वाढून रस्त्यावर आली आहे. यामुळे आई येथून दोडामार्गाकडे येणाऱ्या वाहनधारकांना पुढील रस्ता दिसत नाही. त्यामुळे वाहन सरळ ताबा सुटून वझरे तळेखोल तिट्यावर पलटी होऊन अपघात होत आहेत. मंगळवारी रात्री उशिरा गोवा येथून कोल्हापूर दिशेला जाणारा मालवाहतूक करणारे वाहन रस्ताकडेला अपघातग्रस्त झाले. बांधकाम विभाग यांच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला. आठवड्यात 6 वाहने झाली. आता तरी वळणावर वाढलेली झाडी तोडावी अशी मागणी केली जात आहे. दोडामार्ग ते आई मार्गावर मोठ्या प्रमाणात गोवा, कर्नाटक येथून ये जा करणारी वाहने दिवसरात्र ये जा करतात. वझरे तळेखोल तिट्यावर एक धोकादायक चढ उतार वळण आहे. या ठिकाणी या अगोदर देखील अपघात झाले आहेत. एक सामाजिक कार्यकर्ते यांचा बळी देखील गेला. तेव्हा येथे वळणखाडा रुंदीकरण करा अशी मागणी केली होती. पण नेहमीच चालढकल करणाऱ्या दोडामार्ग बांधकाम विभागाकडून काही उपाययोजना केल्या नाही. वझरे तळेखोल तिट्यावर आई मार्गावर वळणावर मोठ्या प्रमाणात झाडे वाढून रस्त्यावर आले आहे. या झाडीमुळे दोडामार्गाकडे जाणारा रस्ता अनोळखी वाहनधारकांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे वाहन सरळ वझरे तळेखोल गावात गेलेल्या रस्त्या दिशेने फिरून अपघात होतात. याच दरम्यान जर समोरून कोणी आलं तर मेजर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण खुर्चीवर बसून पगार घेणाऱ्या दोडामार्ग बांधकाम विभाग अधिकारी यांना काही पडलेलं नाही. कुणाचा बळी गेल्यावर झाडी तोडणार का असा सवालही उपस्थित केला जात आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.